माजलगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 4 दिवसापासून जोरदार पावसाने हजेरी लावली होती. ह्या जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे माजलगाव धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू झाली होती. त्यामुळे माजलगाव धरण जे आहे ते पुन्हा एकदा पूर्ण क्षमतेने भरल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. त्यामुळे माजलगाव धरणातून पाण्याचा विसर्ग देखील करण्यात आल्याचं काल आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. काल माजलगाव धरणातून 4 दरवाजामार्फत 0.50 मीटरने पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. ह्याचबरोबर माजलगाव धरणालगत असलेल्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील माजलगाव धरण क्षेत्र व प्रशासनाकडून देण्यात आला होता. आज माजलगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाने उघडीप दिल्यामुळे येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये घट झालेली आहे. त्यामुळेच माजलगाव धरणातून जो पाण्याचा विसर्ग सुरू होता त्या विसर्गामध्ये देखील घट करण्यात आल्याचं आपल्याला ह्या आकडेवारीतून समोर येताना पाहण्यास मिळत आहे. सध्या माजलगाव धरणाच्या 2 दरवाजामार्फत 0.50 मीटरनेच पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं आपल्याला ह्या आकडेवारीमधून पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरण हे सप्टेंबर महिन्यामध्ये 2 वेळेस पूर्ण क्षमतेने भरल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. माजलगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पुन्हा जर पावसाने जोरदार हजेरी लावली आणि माजलगाव धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये जर वाढ झाली तर माजलगाव धरणातून पाण्याचा विसर्ग देखील करण्यात येईल असं देखील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.